नमस्कार मित्र, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु या ठिकाणी जे महत्त्वाचे अपडेट आलेले आहे हे थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. बघा मित्रांनो, गॅस सिलेंडर हे आपलं दैनंदिन उपयोगात आणणारं महत्त्वाचं एक वस्तू आहे. तर त्याचे जे भाव आहे मित्रांनो, त्या संदर्भातच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जास्त वेळ तुमचा घेणार नाही. थोडक्यात मी या ठिकाणी व्हिडिओ आटपून माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम दोन प्रकारचे सिलेंडर असतात. एक असते व्यावसायिक गॅस सिलेंडर आणि एक असते आपण घरगुती वापरतो ते सिलेंडर. तर आज दोन्ही मुद्द्यांना आपण हात घालणार आहोत. तरी सर्वांनी सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व व्हिडिओला लाईक करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्राचे नागरिक असाल, मुलगा किंवा मुलगी, विद्यार्थी विद्यार्थिनी, लाडकी बहीण, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी, शासकीय गव्हर्नमेंट सर्वंट, तरी प्रत्येकाला कंपल्सरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. कारण शासनाचे विविध महत्त्वाचे नियम आणि महत्त्वाच्या सरकारी योजना, सर्व कॅटेगरीसाठी विविध सरकारी योजना आपल्या चॅनलवरती सांगितल्या जातात. म्हणून आपल्या चॅनलच्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही राहा व सबस्क्राईब करून घ्या. चला, त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. आणि हा व्हिडिओ बघितलं झाल्यानंतर नक्कीच तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करा आणि आपलं चॅनल ओपन करून आपलं चॅनलच्या होमपेजवर बघा, तिथे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती मी टाकलेली असते. ओके, चला तर बघा मित्रांनो, दैनंदिन जीवनात सिलेंडर अतिशय महत्त्वाची वस्तू आहे आणि ना दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येकाला गरजेची वस्तू आहे. तर या ठिकाणी मार्केटमध्ये त्याचे जे भाव आहे मित्रांनो, जे आता सध्या आपण वाव व्यावसायिक सिलेंडरबद्दल बोलूया. तर व्यावसायिक सिलेंडरबद्दल या ठिकाणी पाच रुपये या ठिकाणी कपात शासनाने केलेली आहे, तर त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ठीक आहे. तर आणि जे घरगुती सिलेंडर आहे त्यांच्यासाठी अजून ज्यांनी के वाय सी केली नसेल त्यांनी ताबडतोब गॅस एजन्सी सेंटरवर जाऊन त्या ठिकाणी महत्त्वाची माहिती घेऊन के वाय सी करून घ्या, अन्यथा तुम्हाला शासनाकडून ज्या सबसिडीज तरी मिळणार नाही. ठीक आहे. आणि या शासनाच्या सिलेंडर संदर्भात महत्त्वाचे नियम येत आहेत, अपडेट होत आहेत, तर ते माहिती तुम्हाला सहसा लवकर मिळणार नाही. आणि जर माहिती मिळाली नाही तर तुमच्या या ठिकाणी खूप मोठे जे गणित आहे ते बिघडू शकते किंवा खूप मोठे या ठिकाणी नुकसान तुम्हाला सबसिडी संदर्भात किंवा बँकेत आर्थिक मदत मिळते तेच तुमच्या अडचणीत तुम्ही येऊ शकता. म्हणून महत्त्वाच्या माहितींकरता आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं तो अत्यंत गरजेचं आहे. आणि कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही राहा, सबस्क्राईब करा चॅनलला, एवढंच माझं म्हणणं आहे. ठीक आहे. आणि के वाय सी करून घ्या, तुमच्या भल्यासाठीच मी तुम्हाला सांगत आहे. के वाय सी करून घ्या, वारंवार वारंवार एकच एक गोष्ट मला या ठिकाणी मी तुम्हाला सांगत राहतो, के वाय सी करून घ्या. बऱ्याचशा लोकांनी के वाय सी केली नाही. तुम्ही के वाय सी केली नाही तर तुम्हाला या ठिकाणी अनुदान मिळणार नाही, तर त्या गोष्टीचा मी जबाबदार राहणार नाही मित्रांनो. मी वारंवार तुम्हाला सांगतो के वाय सी करून घ्या. लाडक्या बहिणींना सुद्धा मी सांगितलं तुम्ही के वाय सी करा, पण लाडक्या बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी के वाय सी केली नाही, त्यांचे पैसे या ठिकाणी बंद झालेले आहेत. त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहेत. ठीक आहे. तर लाडक्या बहिणींसुद्धा के वाय सी करून घ्या. तर सध्या आपण विषयात विषयांतर व्हायला नको, सिलेंडरबद्दल बोलत आहे, तर सिलेंडरवाल्यांनी लवकरात लवकर के वाय सी करून घ्या. आणि घरगुती सिलेंडरच्या संदर्भात कुठल्याही किमतीचा या ठिकाणी बदल झालेला नाही आहे. ओके, फक्त व्यावसायिक सिलेंडर संदर्भात झालेला आहे. मी फक्त एवढंच म्हणेल, घरगुती सिलेंडर संदर्भात ज्याने के वाय सी केलं नाही तर के वाय सी करून घ्या. आणि त्या संदर्भात महत्त्वाच्या शासनाचे निर्णय योजना असतात की प्रधानमंत्री उज्ज्वला योजना झालं, त्याचबरोबर आणखी महत्त्वाच्या सिलेंडर संदर्भात योजना आहेत. ठीक आहे, आता हजारो योजना येत राहतात, मी व्हिडिओ बनवत राहतो, म्हणून माझ्यासुद्धा लक्षात राहत नाही की कुठकुठल्या योजना येतात काय. म्हणून माझ्या आतापर्यंत तीन हजार प्लस व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर त्या तीन हजार प्लस यूट्यूब चॅनलचे जे तीन हजार प्लस डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, तर त्या तीन हजार प्लस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संबंधित योजनेची संपूर्ण माहिती टाकलेली असते. जर तुम्हाला व्हिडिओ समजला नाही किंवा कुठल्या गोष्टीची अडचण आली तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचत चला मित्रांनो. त्याच्यामध्ये मी लेखी स्वरूपामध्ये सर्व माहिती दिलेली असते मित्रांनो, ते वाचत चला मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारी योजनांसाठी नवनवीन नियम येत राहतात, नवनवीन स्कीम येत राहतात, नवनवीन आर्थिक अनुदान असतात, आर्थिक लाभाच्या गोष्टी असतात. ह्या गोष्टी या ठिकाणी समाजामध्ये कुठेही बघायला मिळत नाही किंवा कुणीही अशा प्रकारच्या ज्या अंदरच्या गोष्टी असते कोणीही सांगत नाही. मी या ठिकाणी एक प्रशासनाचा एक सेवक किंवा एक भाग म्हणून लोकांपर्यंत ही जी शासकीय योजनांची आर्थिक लाभाची ही जी ज्ञानगंगा आहे, ही ज्ञानगंगा पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करतो. असो, त्याचबरोबर आपली एक एक वेबसाईटसुद्धा आहे कृषी कॉर्नर डॉट कॉम. तर त्या कृषी कॉर्नर डॉट कॉमला सर्व तुम्ही भेट द्या. डिस्क्रिप्शन बॉक्समधले मी सर्व माहिती टाकलेली आहे, तर आठवणीने डिस्क्रिप्शन बॉक्स वेळा बघा आणि आपलं चॅनल एक वेळा ओपन करा आणि चॅनल ओपन करून चॅनलच्या होमपेजवर जा. तुमच्यासाठी खूप आनंदाची व महत्त्वाचे व्हिडिओ जे आहेत तुमच्या लाभाचे मी टाकलेले आहेत. ठीक आहे, चला तर मित्रांनो, तुमचा मी काही या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह व एका महत्त्वाच्या योजनेसह. तुम्हाला काहीही अडचण आली तर निश्चित मला कमेंट करून तुम्ही विचारा. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपवरती तुमचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, जे महत्त्वाचे मित्र आहेत, जे शेतकरी मित्र आहेत, जे लाडक्या बहिणी आहेत, त्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. ठीक आहे, चला तर स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.